तुम्ही गृहिणी आहात का आणि तुम्हाला घर बसल्या तुमची ओळख निर्माण करायची आहे, स्वतःसाठी, फॅमिलीसाठी, मुलांसाठी काहीतरी करायचं आहे, पण कसं करावं हे नाही समजत. याआधी मीही हा विचार करत होते आणि मी माझी एक जर्नी स्टार्ट केली, ज्यातून मी प्रत्येक आठवड्याला खूप छान इन्कम इथे जनरेट करते. तर तोच प्लॅन मी तुम्हाला इथे सांगणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, welcome to my YouTube channel. तुमच्या सर्वांचं मी खूप खूप स्वागत करते. मी स्वतःचं इंट्रोडक्शन तुम्हाला देते. My name is Aishwarya Pawar, I from Bidkivare in Maharashtra आणि मी एक नॉर्मल हाऊसवाईफ आहे. सोबतच मी एक बिझनेस वुमन सुद्धा आहे. गृहिणी असूनही छोट्या बाळाला सांभाळून, मी माझ्या मुलीला सांभाळून इथे वर्क करते वर्क फ्रॉम होम अपॉर्च्युनिटीमध्ये आणि तो प्लॅन मी तुम्हालाही एक्सप्लेन करणार आहे. सो व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि पूर्ण संपूर्ण माहिती जाणून घ्या. प्रत्येक स्त्रीचं का एक स्वप्न असतं, काही ना काही वेगवेगळे स्वप्न असू शकतात. जसं माझं स्वप्न आहे, मी माझ्या मुलीसाठी, मी माझ्या बाळासाठी कोणतीच गोष्ट म्हणजे जेव्हा कुठे बाहेर फिरायला जाऊ आणि ती एखाद्या गोष्टीवर हात ठेवेल, एखाद्या वस्तूवर हात ठेवेल, त्या वस्तूला मला तिला नाही म्हणायची किंवा मी स्वतः त्याचे पैसे मी तिथे द्यायला तयार असेल, मला त्याच्या कुणाला विचारायची गरज नाही, असं मला माझं स्वतःचं पर्सनली आहे म्हणणं की मला स्वतःच्या मुलीसाठी तिचं फ्युचर सिक्युअर करण्यासाठी एक घर बसल्या कामाची, मला घराच्या बाहेर जाण्याची परमिशन नाहीये, तर घर बसल्या कामाची एक गरज होती, नीड होती आणि त्याच्या शोधात मी होते. तर हे वर्क फ्रॉम होम आहे जिथे की आपण घर बसल्या काम करू शकतो. आणि माझ्यासारखंच तुम्हालाही वाटतं का की तुम्ही तुमच्या बाळाला सांभाळून वर्क करावं, घरात राहून त्याची देखभाल करत करत कुठेही आपली पर्सनल लाईफ कुठेही मिस न होता आपण घर बसल्या काम करू शकतो. तर हे जे बिझनेस अपॉर्च्युनिटी आहे, मी तर सांगेल तुम्ही एकदम बेस्ट प्लॅटफॉर्मवर आलेला आहात. याच्यानंतर तुम्हाला कुठेही सर्च करायची गरज नाहीये. तर कंपनीचं नाव आहे D team trade and marketing solution private limited. याची संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग वळूयात कंपनीच्या प्लॅनकडे. काय आहे कंपनी, कंपनीची डिटेल माहिती, कंपनीचं नाव, संपूर्ण इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, एक्सप्लेन करणार आहे. तर व्हिडिओच्या एंडपर्यंत तुम्हाला बनवून राहायचं आहे आणि संपूर्ण व्हिडिओ पाहून मला कमेंट नक्की करा की व्हिडिओ कसा वाटला आणि ज्यांना ह्या वर्कची गरज आहे, वर्क फ्रॉम होमची गरज आहे, त्यांच्यापर्यंत व्हिडिओ नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करा. कारण की आज मी जशी वर्क फ्रॉम होमसाठी सर्च करत होते, तुम्हीही करत होतात. आणखीन असे बरेच लोक आहेत जे आणखीनही वर्क फ्रॉम होम सर्च करतात, त्यांच्या त्याच लोकांपर्यंत आपल्या कंपनीचं आणि माझं हे मिशन आहे की प्रत्येक घरोघरी स्वावलंबी नारी असायलाच पाहिजे, जी स्वतःची इंडिपेंडेंट असेल, स्वतः स्वतःसाठी काहीतरी करू शकेल. काही ती तिच्या मुलाने तिला मागितलं, तिच्या छोट्या बाळाने तिला काही एखादी गोष्ट मागितली आहे कुठेतरी आणि ती तिला म्हणजे त्यासाठी नको म्हणायची गरज पडणार नाही. ती कोणतीही असो, ती तिथे लगेच पूर्ण करू देऊ शकते. फर्स्ट मी इथं सुरुवात करते कंपनीच्या नावापासून. कंपनीचं नाव आहे D Dream Trade and Marketing Solution Private Limited. बघा, कंपनीच्या नावातच आहे ड्रीम. तर जसं कंपनीच्या नावात आहे ड्रीम, तर तुम्ही मी माझी ड्रीम पूर्ण करते आहे, करणार आहे. आणि आणखीन माझ्यासोबत ज्या महिला आहेत त्यांनी पण त्यांचे ड्रीम्स पूर्ण केलेली आहेत आणि अजूनही त्या करणार आहेत आणि करतातही. तर तुम्हाला पण तुमचे ड्रीम्स पूर्ण करायचे असेल तर डी ड्रीम कंपनीमध्ये नक्की जॉईन व्हा, पूर्ण प्लॅन जाणून घ्या. तर कंपनी हरियाणामध्ये आहे, फरीदाबादमध्ये कंपनीचं हेड ऑफिस आहे. तुम्ही गुगलवर जाऊन क्रॉस चेकिंग देखील करू शकता की कंपनी लीगल डॉक्युमेंट्स वगैरे एनिथिंग. ओके, आणि जर तुम्हाला आणखीन डिटेल्स पाहिजे असतील तर तुम्ही मला कमेंट करा, मेसेज करा व्हॉट्सअप, मी तुम्हाला सगळे कंपनीचे डॉक्युमेंट्स देखील पाठवेल, त्याची जी पी डी एफ आहे ती पाठवेल तुम्हाला. ओके, खूप साधा आणि सिम्पल वर्क आहे, वर्क खूप सोपं आहे. फक्त तुमच्या मोबाईल फोनचा यूज तुम्हाला इथे करायचा आहे. जसं की आपण मोबाईल फोनचा यूज करतो, आपण इंस्टाग्राम वापरतो, फेसबुक वापरतो, यूट्यूब वापरतो, तुम्हीही वापरतच असाल. पण त्याचा वापर करून आजपर्यंत आपल्याला कोणताही इन्कम सोर्स प्रोव्हाइड झालेला नाही, कोणतेही आपल्याला फक्त आपला टाइम तिथे वेस्ट झालेला आहे आणि दीड जी बी डाटा तो वेस्ट झालेला आहे, हो की नाही? तर त्याच स्टेटस ठेवण्यापासून आपण इथे पैसे कमवू शकतो. आपण जर स्टेटस ठेवतोय तर त्यापासून, तर ते कशा प्रकारे, तर खूप सिम्पल आहे. तर आपल्याला वर्क करायचं आहे फक्त कंपनीच्या प्रमोशनवर. आपल्याला कंपनीचं प्रमोशन करायचं आहे. आपण कंपनीचं प्रमोशन स्टेटस सोशल मीडियाच्या थ्रू करणार आहोत. जसं की आम्ही तुम्हाला एका ग्रुपमध्ये जॉईन करणार, जेव्हा तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर ते ग्रुपमध्ये जॉईन केलं जाणार. त्या ग्रुपमध्ये जॉईन केल्यानंतर तिथून तुम्हाला सगळी काही माहिती प्रोव्हाइड केली जाणार, तीच माहिती तुम्हाला घ्यायची आहे आणि स्टेटसला ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही ती माहिती स्टेटसला ठेवणार तर तुम्हालाही कोणी ना कोणीतरी विचारणार की हे वर्क काय आहे. जे वर्क करताय ते तुम्हाला अशा लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे ज्यांना या कामाची गरज आहे, जे इंटरेस्टेड आहेत वर्क करण्यासाठी, अशा लोकांपर्यंत तुम्हाला हे वर्क पोहोचवायचं आहे. जसे तुम्ही लोकांना हे वर्क पोहोचवणार तशी तशी तुम्हाला इन्कम इन्क्रीज होत जाणार, तुमची टीम इथे बिल्ड होणार. आपल्याला इथे पर्सनची गरज आहे, फक्त फक्त दोन पर्सन इथे ऑलमोस्ट आपल्याला लागतातच लागतात तुमचं इन्कम स्टार्ट होण्यासाठी, जनरेट होण्यासाठी. तर आपण जर दोन पर्सन इथे जॉईन करतोय तर आपल्याला एंट्री प्लॅननुसार इन्कम येणार आहे आणि त्याचा व्हिडिओ देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. मीटिंगची रेकॉर्डिंगचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता, माझ्या चॅनलवर संपूर्ण व्हिडिओ अवेलेबल आहेत. मीटिंगची रेकॉर्डिंग कसं शिकवलं जातं, काय ट्रेनिंग वगैरे असते आणि काय महिलांचे अनुभव आहेत, याच्यात ऑल इन्फॉर्मेशनचे व्हिडिओज तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत. माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की व्हिजिट करा. प्लेलिस्टमध्ये सर्व काही ट्रेनिंग वगैरे तुम्हाला अवेलेबल आहे, तुम्ही नक्की एकदा बघा.
आता काहींना अजूनही कळालं नसेल तर मी तुम्हाला एक्सप्लेन करते. तर नेमकं वर्क काय करायचंय, तर बघा, आपल्या ग्रुपमध्ये आलेली इन्फॉर्मेशन, जे फोटोज असतील, बॅनर्स असतील, इन्कमचे व्हिडिओज असतील, ते आपल्याला आपल्या सोशल मीडियावर अपलोड करायचे आहे. जसं की स्टेटस ठेवायचं आहे, फेसबुकला स्टोरी लावायची आहे, पोस्ट करायची आहे, रील टाकायची आहे आणि इंस्टाग्रामवर देखील तुम्ही रील टाकायची आहे, पोस्ट. तिथे आपलं अकाउंट अपडेट असलं पाहिजे आपल्या वर्क रिलेटेड इन्फॉर्मेशननी आणि आपण ऑलमोस्ट आपल्या फॅमिलीचे पण टाकू शकतो. आणि तुम्ही देखील माझं इंस्टाग्रामला अकाउंट आहे एंटरप्रेनर aishwarya, ते देखील चेक करा, व्हिजिट करा. तिथे देखील इन्कमचे व्हिडिओज वगैरे प्रोव्हाइड आहेत, हायलाईट चेक करा, सगळे काही डिटेल माहिती घेऊन तुम्ही कनेक्ट होऊ शकता. जेव्हा तुम्ही स्टेटस ठेवणार, वर्क फ्रॉम होम बॅनर ठेवणार, तुमच्याकडे लोक विचारतील की तुम्ही हे काय वर्क करताय, याची इन्फॉर्मेशन आम्हाला सांगा, आम्हाला पण वर्क करायचं आहे. कारण की आत्ता अशा लोक, असं कोणीच नाहीये ज्याला कामाची गरज नाहीये, हो की नाही? आपल्याला फक्त समजावून सांगायचंय त्यांना काम काय करायचंय, जर इन्कम कशी येणार हे त्यांना समजावून सांगायचं आहे. आणि जेव्हा ते तुम्ही त्यांना समजावून सांगणार ते तुमच्याकडे जॉईन होतील. आता जॉईन होण्यासाठी काय करायचं, तर आपल्या कंपनीकडे चार एंट्री प्लॅन आहेत. तर चार एंट्री प्लॅननुसार तुम्हाला कोणत्याही एका प्लॅनचे प्रोडक्टची शॉपिंग इथे करायची आहे. आणि लक्षपूर्वक ऐका, हे तुम्हाला लाईफमध्ये ओनली वन टाइम शॉपिंग करायची आहे, असं अजिबात समजू नका की इथे इन्व्हेस्टमेंट आहे. तर इथे इन्व्हेस्टमेंट नाही आहे. आपण जे प्रोडक्ट यूज करतो, डेली बेसला जे प्रोडक्ट आपण यूज करतो त्याच प्रोडक्टची शॉपिंग आपल्याला इथे वन टाइम करायची आहे. वन टाइम शॉपिंगमध्ये आपण इथे लाईफ टाईमसाठी इन्कम घेऊ शकतो. बघा, जर तुम्ही शॅम्पू वापरता, शॅम्पू असं कोणतीच महिला नाहीये जी की आपल्या घरात शॅम्पू यूज केला जात नाही. प्रत्येक जण हा शॅम्पू यूज करतो, प्रत्येकाच्या घरात यूज होतो. तर तो शॅम्पू आपण दुसऱ्या दुकानातून, दुसऱ्या शॉपमधून जर परचेस करतोय तर त्याच्या बदल्यात आपल्याला काहीच मिळणार नाही, पण इकडनं बिझनेस मिळेल. फक्त दुकान चेंज केल्याने काहीच लॉस होणार नाहीये तुमचा. तर हे लक्षात ठेवा नेहमी. मला इन्कम कशी येणार हे एक्झॅक्टली वहीवर समजावून सांगेल, त्यानुसार तुम्हाला व्यवस्थित समजेल आणि कळेलही. ठीक आहे, तर मी चला आपण बघूयात वहीवरती कसं इन्कम येणार. आता बघा, इथे तुम्ही जॉईन आहात यू, ठीक आहे. तुम्ही वन टाइम प्रोडक्टची शॉपिंग केली आणि तुम्ही इथे जॉईन झालात. ओके, तुम्ही इथे जॉईन झालात आणि तुम्ही जॉईन झाल्यानंतर तुम्ही स्टेटस ठेवायला सुरुवात केली. स्टेटस ठेवल्यावर तुमच्या दोन मैत्रिणींनी तुम्हाला विचारलं वर्क काय आहे, आणि त्या पण त्यांना पण वर्क करायचं आहे, त्या पण वर्क करण्यासाठी इंटरेस्टेड आहेत. त्या इथे जॉईन झाल्या तुमच्या दोन मैत्रिणी, ए अँड बी अशा दोन मैत्रिणी तुमच्या इथे जॉईन झाल्या. ह्या दोन मैत्रिणी जॉईन झाल्यानंतर तुम्हाला इथे इन्कम मिळणार आहे तुमच्या एंट्री प्लॅननुसार. चार एंट्री प्लॅन आहे, ब्रॉन्झ, गोल्ड, प्लॅटिनम, डायमंड. जर तुम्ही इथे ब्रॉन्झनी जॉईन होताय आणि दोन पर्सन ब्रॉन्झचे करताय तर तुम्हाला इथे दोन पर्सनचे तीनशे रुपये मिळणार. जर तुम्ही हे पर्सन इथे जर गोल्डचे करताय तर तुम्हाला इथे सहाशे मिळणार. जर हे पर्सन जर तुम्ही डाय प्लॅटिनियमचे जॉईन करताय तर नऊशे मिळणार. आणि हेच दोन पर्सन तुम्ही जॉईन डायमंडनी जॉईन होऊन डायमंडचे पर्सन जॉईन करताय तर तुम्हाला इथे मिळणार बाराशे रुपये.
ओके, बाराशे रुपये दोन पर्सनचे मिळणार. हे झालं तुमचं वर्किंग इन्कम, कारण हे तुम्ही स्वतः काम केलं आणि तुम्ही स्वतः काम केलेला पैसा मिळाला तुम्हाला हा हा किंवा हे जे काही असेल तुम्ही कोणत्या प्लॅननुसार घेताय. सपोज तीनशे रुपये तुम्हाला तुम्ही काम केलेला पैसा मिळाला. तर ते नॉन वर्किंग, हे झालं तुमचं working income. Non working income कसं येणार, तर बघा हे जे दोन पर्सन आहेत ते पण इथे कशासाठी आलेत, वर्क करण्यासाठी. ते पण त्यांचं वर्क करणार, त्यांचं पण वर्क सेम हेच असणार आहे आहे त्यांना पण दोन दोन पर्सनला जॉईन करायचं आहे. ते पण त्यांचं स्टेटस वगैरे ठेवणार आणि स्टेटस वगैरे ठेवल्यावर त्यांना पण दोन दोन पर्सन इथे मिळणार. तर ए जेव्हा दोन पर्सनला जॉईन करणार स्वतःच्या, तेव्हा त्याला मिळणार इथे तीनशे रुपये किंवा जर गोल्डनी केलं तर सहाशे यानुसार. ठीक आहे, जर कोणता प्लॅनने एंटर होतोय त्या प्लॅन अकॉर्डिंग तुम्ही फुल इन्फॉर्मेशनसाठी मीटिंगची व्हिडिओ आहे तो देखील पाहू शकता. ओके, तर हे दोन पर्सनचे तीनशे रुपये ह्या ह्याला मिळणार, ह्या दोन पर्सनचे तीनशे रुपये इथे मिळणार आणि इथे मिळणार तुम्हाला सहाशे रुपये. ओके, ही झाली तुमची नॉनपणे नॉन वर्किंग इन्कम. ह्या दोन आय डीचं तुम्हाला मिळणार आहे, सॉरी या चार आय डीचं तुम्हाला मिळणार आहे इथे सहाशे रुपये, ह्यांना मिळणार तीनशे तीनशे, इथे मिळणार तीनशे आणि इथे मिळणार सहाशे. तुम्ही काम न करताही तुम्हाला इथे पैसा जनरेट झालेला आहे तीन सहाशे रुपये. ही टीम तुमची जशी जशी बिल्ड होत जाईल, आता हे दोन पर्सन दोनला आणखीन दोनला जॉईन करतील, हा दोनला जॉईन करेल, हे पर्सन आणखीन दोन पर्सनला जॉईन करतील, हा आणखीन दोनला जॉईन करेल आणि हा आणखीन दोनला जॉईन करेल. म्हणजे ही टीम इथे तुमची इथे चार पर्सननी आठ पर्सनला इथे जॉईन केलं तर तुम्हाला इथे मिळणार आहे चोवीसशे रुपये. ठीक आहे, तुमची टीम सॉरी बाराशे रुपये. तुमची टीम जसं जशी इन्कम इन्क्रीज होत जाईल, हे दोन ही तुम्ही येताना एकटे आला होतात पण नंतर तुमची टीम क्रिएट झाली, तिथून तुमचं नॉन वर्किंग इन्कम स्टार्ट झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला इन्कम येणार आहे. ओके, जर तुम्ही इथे डायमंडचे पर्सन जॉईन करताय तर डायमंडच्या एंट्रीनुसार तुम्हाला इन्कम येणार आहे. आता तुम्हाला कळालं असेल की इन्कम कशी येणार, कारण मी तुम्हाला नोटबुकवर समजावून सांगितलेलं आहे आणि तुम्हाला हेही क्लिअर आउट झालेलं आहे की आपल्याला वर्क काय करायचं आहे, स्टेटस वगैरे ठेवायचं आहे, सोशल मीडियावर कंपनीचं प्रमोशन करायचं आहे, कंपनीचं ॲडव्हर्टायझिंग करायची आहे. तर जॉईन कसं व्हायचं आहे, तर जॉईन होण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि खाली देखील मी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही तो नोट करून घ्या आणि मला मेसेज करा डायरेक्टली. मी तुम्हाला प्रोडक्टचे पी डी एफ पाठवेल. जॉईन होण्यासाठी काय काय इन्फॉर्मेशन लागते ते देखील फक्त तुमचं नाव लागतंय, तुमचा ईमेल I D आणि प्रोडक्टची ऑर्डर टाक घेण्यासाठी तुमचा ॲड्रेस, ॲड्रेसचा पिनकोड, ही इन्फॉर्मेशन तुम्ही मला पाठवा. मी तुम्हाला कंपनीमध्ये जॉईन करते, तुमचा I D करते आणि तुम्हाला ग्रुपमध्ये देखील जो आपला आहे माझी कमाई माझा स्वाभिमान हा ग्रुपमध्ये मी तुम्हाला जॉईन करेल. ओके सर, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका आणि भेटूयात पुढच्या.
हो, आणि लक्षात ठेवा की ते फेक फ्रॉड कोणताही नाही आहे, कारण मी पण तुमच्यासारखीच एक गृहिणी आहे आणि मला देखील एक छोटीशी मुलगी आहे. तर मी माझी फॅमिली सांभाळून वर्क करते. सो मनात कसलेही डाऊट बाळगू नका, कारण की मलाही माहिती आहे ऑनलाईन असं ट्रस्ट ठेवणं खूप थोडंसं डिफिकल्ट आहे, कारण मार्केटमध्ये चालू पण आहे तसं. पण हे जी कंपनी आहे, मी दीड वर्षापासून वर्क करते या कंपनीमध्ये, खूप छान इन्कम देखील घेतलेली आहे. मी तुम्हाला सांगू शकत नाही की इन्कम किती घेतली, कारण हा यूट्यूब कंट्रोलचा नियम लागू होतो इथे. सो त्यामुळे सो आपण बोलूयात जेव्हा आपण पर्सनली तुम्ही मला विचारा, मी तुम्हाला ते देखील सांगेल. तुम्ही माझी सगळी काही तुम्हाला प्रूफ देखील दाखवेल. ओके, सो लाईक करा, शेअर करा आणि ज्यांना गरज आहे व्हिडिओची, तुम्हाला जरी नसेल, ज्यांना गरज आहे या व्हिडिओची त्यांच्यापर्यंत नक्की पोचवा आणि जाता जाता सबस्क्राईब करायला मात्र नक्कीच विसरू नका. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.